रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. नामस्मरणाचे मोल अनेक संतांनी सांगितले. संत ज्ञानेश्वरांनी लोकसंवाद साधताना जे अभंग लिहिले ते आपल्याकडे हरिपाठाचे अभंग म्हणून ओळखले जातात. त्यातही त्यांनी हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी असे म्हटले आहे. सर्वच संतांनी नाममहात्म्य वर्णन केलेले आहे. रोजचे काम करताना मुखी नाम असावे म्हणजे कर्म सुकर्म होते असे म्हटले गेले. नाम आणि रूप यांच्या संबंधातील अन्योन्यता संतांच्या अभंगांमध्ये वाचावयास मिळते. नामस्मरणात मनाला विषयापासून दूर ओढले जाते. मनाची बाहेरची ओढ आत वळते. नाम एका बाजूला षड्रिपूंचे हरण करते तर दुसऱ्या बाजूला नामस्मरण करणाऱ्या व्यक्तीला शुद्धता देते. प्रकाश आणि अंधार यांचा सिद्धांत सांगताना आपले भारतीय तत्त्वज्ञान असे म्हणते की अंधार ही संकल्पना स्वतंत्रपणे नाहीच. प्रकाशाची अनुपस्थिती म्हणजेच अंधार. नामाचे महत्त्व देखील प्रकाशासारखेच आहे. त्याची अनुपस्थिती म्हणजे अंधार. नामस्मरणाने स्वभावात प्रेमळता, स्नेह, आस्था आणि जिव्हाळा या भावना वाढीस लागतात. विचारात सर्वसमावेशक धर्माचे तत्त्वज्ञान नामस्वरूप समजावून सांगते. हे तत्त्वज्ञानाचे ग्रंथ वाचल्यावर लक्षात येईल. नामाचा महिमाच धर्मांनी गायला आहे. वेद अनंत बोलिला, अर्थ इतुकाची साधिला, विठोबासी शरण जावे, निजनिष्ठे नाम गावे. तुकाराम महाराजांच्या अभंगात वेदांनी सांगितलेला नाममहिमा विस्ताराने येतो. वेदांचे सार हेच परमेश्वराचे नाम आणि सर्व देव आणि सर्व वेद ईश्वराच्या नामाचे व्यापकपणे चिंतन मांडताना अशी ही विस्तृत स्वरूपात तुकाराम महाराजांनी केलेली मांडणी विचारांना चालना देते. सद्गुरूंकडून मिळालेला नाम हृदयापासून आणि भौतिकतेचा विसर पडून जर आपण घेत राहिलो तर त्यापासून येणारी अनुभूती ईश्वर समीप नेते. संत तुलसीदासांनी तुलसी रामायणात रामापेक्षाही नामाला दिलेले श्रेष्ठत्व लक्षात येते. ते म्हणतात, राम स्वतः देखील रामनामाचे वर्णन कधी करू शकणार नाही. सत्संग, संत समागम आणि नाममहिमा या तीन गोष्टी वर्णनाच्या पलीकडच्या आहेत. सद्गुरूंकडून मिळालेले नाम, नामस्मरणाची क्रिया, सदाचरण आणि सत्संग ही नामस्मरणाची पंचांगे मानली जातात. नाम हा शब्द नम धातूपासून तयार झालेला आहे. ज्याच्या मुखात नाम आहे तो विनम्रतेने जगात संचार करतो. अहंकाराचा वारा त्याला स्पर्श करू शकत नाही आणि विरोधी लोकही त्याबद्दल आवाज उठवू शकत नाही. असे सर्वश्रेष्ठ नाम सर्वांनी घेतले पाहिजे.
त्यात असणारे सामर्थ्य अमाप आहे. आत्मशांती, आत्मशक्ती, आत्मसुख आणि आत्मानंद या शब्दांचा अर्थ शोधार्थ कितीही ग्रंथ धुंडाळले तरी हाती लागणार नाही. उलट या शब्दाचा अर्थ अनुभूतीतून कळतो. म्हणून संत म्हणतात की नाम घ्यावे आणि हा भवसिंधू तरून जावा. ज्ञानमार्ग, योगमार्ग, कर्ममार्ग हे सहज पेलता न येणारे विषय आहेत. तसेच नाममार्गाचे नाही. नाम हा धर्म व कर्म ज्याला कळले तो सहज नामसाधना करू शकतो. सिद्धियोगातही नामस्मरणाची गरज वर्णिली आहे. योग प्रक्रियेत जेव्हा विघ्न येऊ लागतात तेव्हा दीर्घ प्रमाणात प्रणवाचा अथवा गुरूंनी सांगितलेल्या नामाचा जप केला पाहिजे. पुढे तर श्वासावर नाम चालवणाऱ्या व्यक्तींना अजपाजप साध्य होतो. त्यामुळे त्या व्यक्तीच्या ठिकाणी निरलस निर्भय वृत्ती वस्तीला येते. अशा व्यक्तींच्या प्रत्येक चलनवलनात फक्त आणि फक्त देव आणि देशप्रेमच लपलेले असते. येता जाता, उठता बसता जर नामजप घडला तर मन आणि प्राण एक होतील आणि चैतन्य रूपाचा आविष्कार दिसेल. अविद्येचा म्हणजे अज्ञानाचा भेद नामोच्चाराने दूर होतो. एखादा माणूस झोपेत असताना त्याला जर आपण त्याच्या नावाने आवाज दिला तर तो खळबळून जागा होतो. तशी जाग आणण्याचे काम नाम करते. हेच वेद, पुराणे, उपनिषदे, महाकाव्य यांनी वेगवेगळ्या शब्दात सुगमतेने सांगितले आहे. हृदयस्थित भगवंताला आपलेसे करण्याकरता नामजपाशिवाय दुसरा सुलभ मार्ग नाही. असे नामजप आपण सर्वांनी रोजच्या जीवनात नक्की करावे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.